काही दिवसांपूर्वी झालेल्या पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ भारतानं पाकिस्तानातील सुरू असलेल्या पी एस एल क्रिकेट सामन्यातून भारतीय डी आर एस यंत्रणा आणि ऑपरेटर्सना माघारी बोलावून घेतलं. परिणामी संपूर्ण पाकिस्तानी प्रीमियर लीग ही डी आर एस विना खेळवावी लागली. पाकिस्तानचे नाक कापण्याचा हा प्रयत्नही भारतानं सोडला नाही. एकीकडे भारत आणि पाकिस्तान एकाच वेळेस स्वतंत्र झालेली राष्ट्र असताना एक राष्ट्र कायमच प्रगतीपथावर तर दुसरं राष्ट्र कायमच दहशतवादाच्या आड भारताशी शत्रुत्व पत्करत स्वतःच्या अधोगतीची कबर खोदत राहिलं. पहलगाम हल्ल्याला प्रत्युत्तर देताना भारतानं ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. त्यावेळेसची आणखी एक अशीच इंटरेस्टिंग गोष्ट आपण ऐकणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. सात मे रोजी भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांवर अचूक आणि निर्णायक हवाई हल्ले केले. यावेळी देशभरात सतर्कता पाळण्यात आली होती. संपूर्ण देशात सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली होती. त्याचवेळी अमृतसर सारख्या संवेदनशील सीमावर्ती शहरामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांच्या सुरक्षिततेची खबरदारी घेणंही तितकंच महत्त्वाचं होतं. The Indian एक्सप्रेसनं दिलेल्या वृत्तानुसार या पार्श्वभूमीवर मिळालेल्या एका आदेशावर पुण्यातील समुद्र एल ई डी या खासगी कंपनीनं अमृतसरमधील ऐंशी हजार स्ट्रीट लाईट्स वेळेवर बंद करून शहराला सुरक्षित ठेवण्याचं महत्त्वाचं काम यशस्वीरित्या पार पाडलं. अमृतसर स्मार्ट सिटी कॉर्पोरेशननं समुद्र एल ई डीला एक विशेष पत्र पाठवून त्यांच्या या कामगिरीचं कौतुक केलंय. सात मे रोजी मध्यरात्रीनंतर अमृतसर स्मार्ट सिटी कॉर्पोरेशननं समुद्र एल ई डीच्या लोकल टीमला फोन करून सर्व स्ट्रीट लाईट्स तात्काळ बंद करण्याची विनंती केली. रात्रीच्या काळोखात एखादा हल्ला होण्याची शक्यता लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला. कंपनीकडे twenty four by seven call centre असलं तरी दिवे बंद करण्याचा पर्याय फक्त वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नियंत्रणात असतो, कारण ते अत्यंत जबाबदारीचं काम आहे. कंपनीचे project and design manager Anand Thote यांनी सांगितलं की इमर्जन्सी कॉल आल्यावर काही क्षणातच आम्ही सुपरवायझरी लॉग इनद्वारे संपूर्ण शहरातील ऐंशी हजार स्ट्रीट लाईट्स बंद केल्या. यासाठी कंपनीनं खास तयार केलेल्या सॉफ्टवेअरचा वापर करण्यात आला. समुद्र एल ई डी he company internet of things आधारित स्ट्रीट लाईट सिस्टीम पुरवते. यामुळे कुठल्याही शहरातून रिमोट कंट्रोलद्वारे लाईट्स ऑन ऑफ करता येतात. विशेष म्हणजे कंपनीनं स्वतःची सी सी एम एस म्हणजेच centralise control and monitoring system he software आणि हार्डवेअर प्रणाली विकसित केली आहे, जी विशेषतः स्ट्रीट लाइटिंग प्रकल्पासाठी डिझाईन करण्यात आली, जेणेकरून रिमोट मॉनिटरिंग करणं सहज शक्य होतं. कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक प्रफुल्ल थोटे यांनी दशकांपूर्वीच एक इमर्जन्सी स्विच सिस्टीम असावी असा आग्रह धरला होता. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धाच्या अनुभवावरून त्यांनी हे फीचर विकसित केलं आणि आज त्याचाच उपयोग अमृतसरमध्ये झाला.
अमृतसर स्मार्ट सिटी कॉर्पोरेशननं समुद्र एलईडीला या संदर्भात एक विशेष पत्र पाठवलं आणि त्यांच्या कार्यप्रणालीचं कौतुक केलंय. पत्रात नमूद करण्यात आलंय की कंपनीच्या या सॉफ्टवेअरमुळे शहरात एकाच वेळी सर्व स्ट्रीट लाईट्स नियंत्रित करता आल्या आणि चार दिवसांच्या संघर्षाच्या काळात नागरिकांची सुरक्षितता वाढवता आली. समुद्र एलईडी ही देशातील अमृतसर, जयपूर, सांगली, बारामती यांसारख्या अनेक शहरांमध्ये स्ट्रीट लाईट्सचा पुरवठा करते, तिथली संपूर्ण व्यवस्था सांभाळते. यामध्ये कंपनी पालिकेकडून कोणतीही आगाऊ रक्कम घेत नाही. त्याऐवजी ते बेसलाईन ऑडिट करून पालिकेच्या सध्याच्या वीज वापराचा अंदाज घेतात आणि त्यानंतर एलईडी लाईट्स लावून साठ ते ऐंशी टक्के ऊर्जा बचतीचे उद्दिष्ट साध्य करतात. त्यानुसार बचतीतून कंपनीला पैसे दिले जातात. म्हणजेच पालिकेला खर्चही कमी होतो आणि ऊर्जा बचतीचा फायदाही मिळतो. तसेच ही कंपनी दोन हजार सतरा पासून बेस्ट उपक्रमाअंतर्गत मुंबईला त्यांच्या काईट सिरीज श्रेणीतील high efficacy L E D street lights पुरवते. आतापर्यंत बेस्ट अंतर्गत येणाऱ्या भागात एकोणतीस हजार पेक्षा जास्त स्ट्रीट लाईट्स पुरवण्यात आल्या आहेत. मात्र इथे कंपनीचे नियमित महसूल मॉडेल लागू नसून महानगरपालिकेनं हे दिवे विकत घेतले. तरी देखील कंपनीनं आपल्या दर्जेदार तंत्रज्ञानानं मुंबईतही विश्वासार्ह सेवा दिली. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर नागरिकांची सुरक्षितताही महत्वाची होती आणि हेच काम चोखपणे पार पाडलंय पुण्यातील या खासगी कंपनीनं. यांच्या या कामगिरीमुळे त्यांनी एक उदाहरण घालून दिलंय की युद्धसदृश परिस्थितीत मिळालेल्या एका आदेशानंतर तत्परतेनं आपल्याकडे असलेल्या सेवा कौशल्यांच्या आधारे केलेलं सहाय्य हे किती महत्वाचं आणि प्रभावी ठरू शकतं. तर तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.